वसे मनाची नाती, आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण पाचवडे येथे आलो आहे, कोल्हेवाडी येथे. तर शेतकरी मित्रांनो, हे एक प्रगतशील शेतकरी आहेत.
सोमर्डी.
सर, तुमचं नाव सांगा बरं.
माझं प्रशांत शेलार.
प्रशांत शेलार, गाव?
गाव सोमर्डी.
सोमर्डी येथील हे शेतकरी आहेत शेतकरी मित्रांनो आणि खूप प्रगतशील शेतकरी आहेत. तर त्यांनी चवळीची लागवड केलेली आहे शेतकरी मित्रांनो. चवळी आहे नाही, मोठी चवळी.
हा, चवळी चवळी.
कुठल्या जातीची?
अंकुर केतकी.
हा, अंकुर केतकी चवळी आहे. तर त्यांना आपण ऑर्गॅनिक आपले प्रोडक्ट काय दिले होते वापरायला. तर असा त्यांचा पुढील प्रमाणे हा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो चवळीचा. असं त्यांनी बांधून बिंधून व्यवस्थित असं नियोजन आहे त्यांचं आणि एकदम व्यवस्थित असा प्लॉट आहे. हे पहा, अशा पद्धतीने आहे. तुम्हाला जे मी साहेब ऑर्गॅनिक प्रोडक्ट दिले होते त्याचा रिझल्ट कसा काय वाटतोय तुम्हाला?
रिझल्ट एक नंबरला वाटला मला.
आहे ना. आता आपण याच्यासाठी आपण काय खालून जरा सोडलं पाहिजे आपल्याला. आता हे फुलकळीचं चालू आहे, तर फुलकळीसाठी एखादा स्प्रे त्या थ्रिप्समध्ये ऑर्गॅनिकचं थ्रिप्सचं टाकून आणि खालून असं ह्युमिक असं सॉईल पॉवर, म्हणजे मातीला पॉवर येण्यासाठी आपण ह्युमिक वगैरे वापरणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असा प्लॉट आहे आणि पुढच्या आपण एक 15-20 दिवसांनी परत आल्यानंतर याच प्लॉटचा परत व्हिडिओ काढू की आताची स्टेज आता हे नुसतीच फुलकळी निघायला लागलेली आहे. तर हा पूर्ण प्लॉट असा एक 15-20 दिवसांनी पिवळा असं एकदम म्हणजे फुलांनी एकदम असा पांढरा शुभ्र होईल आणि त्याला वाढीसाठी आपण पोटॅश वगैरे देणार आहोत की त्यांना माल. आणि हा प्लॉट ऑर्गॅनिकमध्ये चालवल्यामुळं हा जास्त दिवस चालणार आहे, याची लाईफ जास्त दिवस चालेल. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलं पाहिजे शेतकऱ्यांनी, काय केलं पाहिजे?
ऑर्गॅनिक हे वापरलंच पाहिजे.
हां
थोडा जरा रिझल्ट आपल्याला केले केले दिसत नाही, पण नंतर 8-15 दिवसानंतर त्याचा रिझल्ट एक नंबर दिसते.
हां.
आता जरी समजा एक मिनटं, तुम्ही ह्या बाजूला येता का?
तर हां, असू दे, हां.
ते ह्याच्यात जर ते आता बेड जर उचललं आपण, तर बेड उचलल्यानंतर जे त्यांनी आपल्याला ह्युमिक सॉईल चार्जर जे आपल्याला दिलं होतं त्याच्यातून आता हे इकडे इकडे
दाखवा, तिकडे दाखवा, तिकडे दाखवा असं. हां, तुमच्या हाताने दाखवा मोबाईल.
हां, हे जे झाले मुळ्यांचे जे संख्या झालेले आहेत पूर्णपणे जाळं झालेलं आहे त्याचं.
मग दाखवा.
हे बघा, हे पूर्णपणे.
हां.
आणि जर समजा झाडाच्या मुळ्या जर व्यवस्थित असल्या तर झाड हे निरोगी राहते. बघा आता हे उकरले तरी मुळ्या त्याच्या किती बाहेर आलेल्या आहेत,
ते दिसतंय का तिथं त्यात? तुम्ही दाखवा, खाली दाखवा ते एका हां, बरोबर.
हे बघा.
आणि आता उन्हाळा आहे शेवटी. हा,
आणि एवढ्या टेम्परेचरला तरी सध्या आमच्याकडं 32-33 टेम्परेचर आहेच.
बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो पहा, शेतकऱ्यांनी स्वतः तुम्हाला दाखवलेले अशा पद्धतीने आणि खूप चांगलं त्यांचं नियोजन आहे. वेळच्या वेळी कामाचं नियोजन, स्प्रेचे नियोजन आणि जबरदस्त असा प्लॉट आहे या टेम्परेचरमध्ये पण. आणि आपण यांना इथून पुढं आणखीन त्याला सुधारवणार आहे की जबरदस्त या ताराच्या वरती असं ते आलं पाहिजे, डबल तार आणखीन लागली पाहिजे, अशा पद्धतीनं याचा ग्रोथ होईल.
तुमची हाईट दाखवली.
आणि ह्या पद्धतीनं आहे बघा शेतकरी मित्रांनो, आता सध्या 5 फुटाचा आहे त्याची उंची, तर अजून वाढ चालू आहे त्याची, आताची फुलकळी लागायला लागलेली आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आता जो आपण प्लॉट बघितला त्याच्यामध्ये आता हे बांधायचं काम चालू आहे इकडं. आणि हे शेंगांची लांबी पहा, आता ह्या सरांनी धरलेली आहे त्यांच्या पुढच्या बोटापासून ते कोपऱ्यापर्यंत एवढे लांबीचे आहे, म्हणजे जवळजवळ कोपऱ्याच्या पुढं जवळजवळ 1.5 फुटाची ही शेंग आहे.
कोपऱ्याच्या बाहेर 3
तर अशा पद्धतीने आहे पहा.
असे धरा की बरं.
हे का? हे पहा शेतकरी मित्रांनो.